मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. आगामी देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार श्री योगेश घोलप यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. योगेश घोलप यांनी आपल्या आमदारपदाच्या काळात देवळाली विधानसभा मतदारसंघात अनेक विकासाभिमुख कामे केली आहेत. या कामाच्या बळावर आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे श्री योगेश घोलप यांनी सार्थक न्यूजला सांगितले. भाऊ, येत्या 2 महिन्यात विधानसभेची निवडणूक लागणार आहे. आपली काय तयारी असणार आहे मतदारसंघाबद्दल? आपला काय एकूण आढावा आहे?
आता देवळाली मतदारसंघ हा 30 वर्षापासून आमचं कुटुंब आणि पक्ष या ठिकाणी नेतृत्व करतो आहे आणि रोजच आढावा घेत असतो. प्रत्येक घरामध्ये आमचे कौटुंबिक नातं आणि संबंध निर्माण झालेले आणि दौऱ्याच्या निमित्ताने प्रत्येक घरी जाणं, लोकांशी भेटणं, कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटून आढावा घेणं, अशा प्रकारे सर्व संपर्क आमचा मतदारसंघात सुरू आहे. आणि येत्या 2 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येतीलच आणि त्यामध्ये जनतेने जो कौल आज दिसतोय, जो लोकसभेला आपण बघितला, देवळाली मतदारसंघामध्ये 27,000चं लीड लोकसभेला आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालं आणि त्याच पद्धतीचं वातावरण विधानसभेच्या निवडणुकीला देखील असेल असं चित्र दिसतं.
एकंदरीत परिस्थिती पाहता गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघाचा खराच विकास झाला का, आपल्याला वाटतंय का?
आता जनतेला माहिती आहे की मतदारसंघाचा विकास झाला की स्वतःचा विकास झाला, हे सर्व जनता उघड्या डोळ्याने बघते. लोकप्रतिनिधी हा निवडून देतो लोक आपण त्याला काम करण्यासाठी, तो काही लोकांवर उपकार करत नाही, काम करतो म्हणजे. पण काम करत असताना त्या कामाचा दर्जा हा देखील चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे. 2-2 महिन्यामध्ये रस्ते जे कामं केले असेल ते खराब होत आहेत आणि पुन्हा पुन्हा त्याला निधी येतो, परत करता परत खराब होतं. अशा पद्धतीचा विकास देवळाली मतदारसंघाचा झाला आहे. हे देवळाली मतदारसंघातील जनता बघते उघड्या डोळ्याने आणि येत्या विधानसभेमध्ये त्याचं उत्तर जनतेकडून मिळेल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहेत. पक्षाच्या वतीने आपल्याला काही कामाला लागा वगैरे असं काही सांगण्यात आलेलं आहे का?
पक्षाच्या वतीने म्हणण्यापेक्षा पक्ष हा आदेशावर चालणारा आमचा शिवसेना पक्ष आहे आणि हे समाजकार्य आम्ही गेल्या 30 वर्षापासून करतो. मी मागच्या पंचवार्षिकला आमदार होतो म्हणून जनतेचे कामं आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम आमचं सातत्याचं असतं. पक्ष जो निर्णय घेईल, पक्ष जो उमेदवार देईल आणि पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला मान्य राहील. आणि हे जनतेशी जे नातं आमचं एवढ्या वर्षापासूनचं आहे त्या अनुषंगाने आम्ही एकमेकांना भेटत असतो, तीच आमची तयारी असते.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.